जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं सोमवारी 10 मार्च रोजी परिवर्तन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कुरुंदवाड यांच्यामार्फत महिला कुरुंदवाड भूषण पुरस्कार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वंशाला दिवा पाहिजे या भ्रामक कल्पनेनं मध्यंतरी स्त्रीभ्रूण हत्या झाल्या. त्याचा परिणाम आज 20 ते 25 वर्षांनी समाजात दिसून येतोय. समाजात मुलामुलींचं प्रमाण व्यस्त आहे. विवाह इच्छुक मुलांची लग्न आज ठरेनात. हे विदारक चित्र समाजात निर्माण झालंय. यासाठी समाजाची मानसिकता बदलली पाहिजे. यामध्ये महिलांची भूमिका महत्त्वाची आहे, असं प्रतिपादन डॉक्टर आरती कोळी यांनी व्यक्त केलं. त्या कुरुंदवाड येथील परिवर्तन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय महिला दिनात अध्यक्षपदावरून बोलत होत्या. पुढे बोलताना डॉक्टर कोळी म्हणाल्या, मोबाईलमुळे घरातील कौटुंबिक संवाद नाहीसा झालाय. समाजात, कुटुंबात मोबाईलचं वाढतं व्यसन घातक आहे. महिला नेहमी घरकामात व्यस्त असतात. त्या आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. महिलांनी 40 नंतर नियमित आरोग्य तपासण्या करून घ्याव्यात. अन्न वाया जाऊ नये म्हणून शिळे अन्न खाण्याकडे महिलांचा जादा कल असतो, तो चुकीचा आहे. महिलांनी आरोग्यासाठी नियमित व्यायाम करावे. यासाठी चालणं, योगासनं करावीत, मनशांतीसाठी ध्यानधारणा करावी. यावेळी डॉक्टर रेखा महादेव तराळ, प्रियंका राजेश देवर्षी, कविता विजय बंडगर, कुसुम शाजीराव जगदाळे, निकिता बाबासो ढाले या समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंत महिलांचा सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी समता माळी, आशा दाभाडे, उल्फावती कुंभार आदींची भाषणं झाली. स्वागत व प्रास्ताविक हिना लाड यांनी तर आभार सारिका चंद्रशेखर मोरे यांनी केलं.